तुळजाभवानीच्या नावाने उधय उधय उधय, आई अंबाबाईच्या नावाने उधय उधय उधय. आई जगदंबे, या भक्तांचं कल्याण कर, एवढे तुझ्या पायाशी विनंती आहे.
जय भवानी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो. सर्व मनोकामना पूर्ण होवो. सर्व अडचणी दूर होवो. ही भवानी मातेचरणी प्रार्थना. आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
माझी अंबा ग जगदंबा बसली पलंगावरी, छबिन्याला स्वारी मोरावरी.
माझी अंबा ग जगदंबा बसली पलंगावरी, छबिन्याला स्वारी ग मोरावरी. माझी अंबा ग जगदंबा बसली पलंगावरी छबिन्याला स्वारी ग मोरावरी.
निळे डोळे निळे पंख गाई मुखी करिता स्नान. निळे डोळे निळे पंख गाई मुखी करिता स्नान. वंदू अंबिकेची चरण बसली जानकी, बसली जानकी.
माझी अंबा ग जगदंबा बसली पलंगावरी, छबिन्याला स्वारी ग मोरावरी. माझी अंबा ग जगदंबा बसली पलंगावरी, छबिन्याला स्वारी ग मोरावरी. भारतीच्या मठामध्ये डाव सोंगट्यांचा मांडिला. भारतीच्या मठामध्ये डाव सोंगट्यांचा मांडिला. जिंकून नेले शंकराला बसली पार्वती, बसली पार्वती. माझी अंबा ग जगदंबा बसली पलंगावरी, छबिन्याला स्वारी ग मोरावरी. माझी अंबा ग जगद.
बसली पलंगावरी, छबिन्याला स्वारी ग मोरावरी. ओ नगरीची मान काठी देवळात गर्दी मोठी, नगरीची मान काठी देवळात गर्दी मोठी, झाली छबिन्याला दाटी लहान थोरांची, लहान थोरांची. माझी अंबा ग जगदंबा बसली पलंगावरी, छबिन्याला स्वारी ग मोरावरी. माझी अंबा ग जगदंबा बसली पलंगावरी, छबिन्याला स्वारी ग मोरावरी.
भानुदास मने माया दीन चरणी लागतो पाया, भानुदास मने माया दीन चरणी लागतो पाया, जैसी रेणुकेची छाया.